नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे सहस्र स्वागत. श्रावण महिना म्हटला की सणवार सुरू झालेच आणि त्यासोबत सुरू झाला देवधर्म, कुलाचार आणि रक्षाबंधन म्हटले की पौर्णिमा आणि पौर्णिमा म्हणजे देवीच्या आरत्या. एका साईडला पुरण टाकून भात, खीर, वरण आणि मस्तपैकी झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे. आणि एका साईडला लगेचच म्हटलं दिव्यांची तयारी करून घ्यावी आणि दिवे तयार करून उकडीसाठी ठेवलेले आहेत. दिवे शिजोपर्यंत, त्याची उकड होईपर्यंत म्हटलं चला जरा पटापट पूजा करून घ्यावी. पूजाच करत असताना भावाचा फोन आला. तो म्हणाला 11:30 वाजेपर्यंत सगळं रेडी करून ठेव, मला लगेच दुसऱ्या बहिणीकडेही जायचे आहे आणि वहिनीलाही तिच्या माहेरी जायचे होते. मग काय, पटापट पूजा अभिषेक करून घेतला आणि नैवेद्याचे ताट करण्यासाठी सज्ज झाले. बघू शकता छानसे असे दिव्यांच्या आरत्यांचे ताट मी रेडी केलेले आहे. खानदेशामध्ये या पद्धतीचे ताट रेडी करतात. तुमच्याकडे कशा प्रकारे आरत्या लावल्या जातात ते कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी 8 दिवे तिचा साज शृंगार केलेला आहे आणि पुरणपोळी ठेवून त्यावर विड्याचे पान ठेवून त्यावर टाक ठेवून त्याला हळद कुंकू अक्षदा सगळं लावून दिवे लावण्याची तयारी चालू आहे. बघा तुम्ही बघू शकता छान छान मस्तपैकी असे दिवे लावले की वातावरण इतकं प्रसन्न होतं म्हणून सांगते. आणि एखादी गोष्ट मनापासून केली की त्याचा आनंदच निराळा असतो. घरी सणासुदीसाठी कोणी आले, जेवून खाऊन गेले की कसं घरामध्ये प्रसन्न वाटतं, आपल्याला छान वाटतं. तुम्ही बघू शकता आरतीचे छानसे असे दिवे लावले आहेत आणि हळद कुंकू अक्षदा वाहून फुलं वाहून छान पूजा केलेली आहे. तुम्ही तुमच्या पौर्णिमेच्या आरत्यांना कशी पूजा करतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, माझ्या शॉर्ट्स व्हिडिओंना तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. म्हणूनच म्हटलं जरा आपणही एक छानसा असा छोटासा <coughs> ब्लॉग करून बघावा, तर तो केलेला छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला हा माझा मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आरत्यांची तयारी होते न होते, तिथून मोकळी होते न होते, तोच दारावर बेल वाजली. बेल वाजली आणि बघते तर काय, पाहुण्यांची येण्याची सुरुवात झाली. फटाफट पूजेचा विधी आटोपला आणि रक्षाबंधनची तयारी करून घ्यावा म्हटलं. असं सण म्हटले की सगळी गडबड गोंधळ, पण हे सगळं करण्यामध्ये आनंद काही वेगळाच असतो नाही का. बघितलंच तुम्ही असेल आता भाऊराया इथे आलेले आहेत आणि लगेचच रक्षाबंधनची तयारी केली आणि काही पाहुणे जेवायला येणार होते, त्यांच्या एका साईडला तयारी चालूच होती. तर तुम्ही रक्षाबंधन कशी साजरी केली हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन व्लॉगसह. तुम्हाला हा माझा छोटासाच पहिला केलेला व्लॉगचा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.